नमस्कार, सत्ता शासन न्यूजमध्ये मी प्रीती साहू आपले सहर्ष स्वागत करते आहे. दर्यापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून रामेश्वर अभ्यंकर, गुणवंत देवपारे, सुधाकर तलवारे, खासदार बळवंत वानखेडे यांचे पुतणे नितेश वानखेडे यांचे नाव चर्चेत आहे. यामध्ये जम्मू अभ्यंकर यांचे नाव आघाडीवर होते, परंतु नुकताच झालेल्या विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघात निवडणुकीत जम्मू अभ्यंकर हे विजयी झाले आहेत. त्यामुळे दर्यापूरच्या जागेसाठी इच्छुक असणाऱ्यांमधून एक नाव कमी झाले आहे. रामेश्वर अभ्यंकर यांनी दोन हजार नऊमध्ये दर्यापूर विधानसभेची निवडणुकी रिपाईच्या वतीने लढवली होती. रिपाई काँग्रेस पक्षाच्या आघाडीवर त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांना वीस हजार दोनशे त्रेसष्ट मत प्राप्त झाले होते. संपूर्ण आयुष्यभर रिपाईसोबत राहिलेले रामेश्वर अभ्यंकर यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. दर्यापूर विधानसभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याचा दावड्या त्यावेळी उठवण्यात आला होता. रिपाई नेते दादासाहेब गवई यांचे विश्वासू म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे त्यांना राजकीय व प्रशासकीय कामकाजाचा दांडगा अनुभव आहे. दर्यापूर मतदारसंघासाठी गुणवंत देवपारे यांचे नावही आघाडीवर घेतले जात आहे. देवपारे यांनी यापूर्वी अमरावती लोकसभेची निवडणूक लढवली आहे. देवपारे यांनी एकदा बहुजन समाज पक्ष व दुसऱ्यांदा वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवली आहे. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे यांचा विजयाकरिता प्रचारसुद्धा त्यांनी केला आहे. ठीक काही ठिकाणी सभाही घेतल्या. दुसरीकडे सुधाकर तलवारे हे मागील पंचवार्षिकपासून दर्यापूर विधानसभेची उमेदवारी मागत आहेत, परंतु बळवंत वानखेडे खासदार झाल्याने त्यांचे पुतणे नितेश वानखेडे यांना दर्यापुरात उमेदवारी मिळावी असा समर्थकांचा आग्रह आहे. नितेश वानखेडे हे अभियंता आहेत व भारतीय सैन्यात त्यांनी सेवा दिली. बळवंत वानखेडे यांच्यासाठी कार्यकर्त्यांनी मोड बांधण्यापासून प्रशासकीय कामकाज नितेश वानखेडे हे सांभाळतात. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा एक भाग त्यांनी खंबीरपणे सांभाळला. बळवंत वानखेडे यांनी लढवलेल्या प्रत्येक निवडणुकी व कामकाजात नितेश वानखेडे यांनी जवळून पाहिलेले आहेत. युवा नेतृत्व म्हणून नितेश वानखेडे यांची दर्यापूर विधानसभेसाठी समर्थनाकडून समर्थकाकडून विधानसभेसाठी आग्रह मोठ्या प्रमाणात दिसून येतो. धन्यवाद.